हाय हॅलो, मी मोनिका. आजचा थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल की आपण कशाबद्दल बोलणार आहोत. चंद्रग्रहण याच्यातले समज आणि सूर्यग्रहण याच्यातलं गैरसमज, म्हणजे समज आणि गैरसमज काय असतात, कोणी पाहावे कोणी नाही पाहावे आणि का पाळलं जातं त्याची परंपरा आज आपण पाहणार आहोत. आता तशी तुम्हाला आकृती दिसत असेल काढलेली, सूर्य, पृथ्वी आणि चंद्र. मेन म्हणजे सूर्यग्रहणाचे प्रकार, ग्रहाचे प्रकार दोन पडतात, म्हणजे सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहण. चंद्रग्रहण म्हणजे काय असते? चंद्रग्रहण म्हणजे जेव्हा पृथ्वी सूर्य आणि चंद्राच्या मध्ये येते. म्हणजे फॉर एक्झाम्पल चंद्राची सावली, पृथ्वीची सावली ही चंद्रावर पडते, म्हणजे सूर्यग्रहण नाही तर चंद्रग्रहण होते. आणि त्याचप्रमाणे सूर्यग्रहण पण आहे, फक्त कोणाची सावली कशावर पडते हे तुम्हाला समजलंच असते. मग याच्यामध्ये काय होतात, सूर्य, पृथ्वी आणि चंद्र हे एका प्रतलात म्हणजेच एका सरळ रेषेमध्ये येतात, हे तुम्हाला दिसत असतील. मग याच्यामध्ये काय असतंय का हे कोणी पाळू नये असं बोलतात. हे अशुभ तर नसतं, मुळीच अशुभ नाही आहे, म्हणजे कोणती वाईट परंपरा नाही आहे. हे आसपास कोणाच्या आसपास होतं आहे तर पौर्णिमा असते त्यावेळी होते. आणि म्हणजे काय असतंय की म्हणजे गरोदर महिला, प्रेग्नेन्सीमध्ये वृद्ध व्यक्ती किंवा तरुण, तरुण नाही म्हणता येणार पण थोडेफार म्हातारे वगैरे झालेले व्यक्ती हे सुताक पाळतात, म्हणजे ते जेवत नाही ग्रहण लागण्यापूर्वी आणि ग्रहण संपेपर्यंत. म्हणजे फॉर एक्झाम्पल आज दुपारी सुरू होणार असेल तर ते त्याच्या आधी जेवून घेतील, त्याच्यानंतर ते काहीच खाणार नाही, त्याला सुताक बोलतात. आणि हे गरोदर महिला, स्त्री वगैरे हे पाळतात आणि जेणेकरून त्यांना बोलतात की जेणेकरून त्यांच्या पोटामध्ये असलेले बाळ सुरक्षित राहावे म्हणून ते पाळले जाते. आणि मग याची सुरुवात कधी होणार आहे तर सुरुवात होणार आहे 9 वाजून 58 मिनटं, म्हणजे 10च्या आसपास रात्री. मध्यकाल 11 वाजून 42 मिनटं म्हणजे रात्रीच. आणि संपण्याचा कालावधी कधी आहे 1 वाजून 26 मिनटं रात्री. अशा प्रकारे तुम्हाला ग्रहण म्हणजे काय, ग्रहण कोणी पाळावे, का पाळावे याबद्दल आज रात्री 10 वाजता म्हणजे रात्रीच्या सुमारामध्ये चंद्रग्रहण, खग्रास चंद्रग्रहण पाहायला मिळणार आहे. याच्यामध्ये कोणताही शुभ किंवा अशुभ माणसाच्या जीवनावर परिणाम होत नाही. म्हणजे फॉर एक्झाम्पल हा फक्त सावलीचा खेळ आहे, त्याच्यामुळं कोणताही मनामध्ये गैरसमज बाळगू नये आणि सर्वांनी याचा आनंद घेतला पाहिजे, जेणेकरून हे प्रत्यक्ष डोळ्याने पाहता येणार आहे, कोणत्याही प्रकारे डोळ्याला त्रास होणार नाही, दुर्बीण किंवा आपण स्वतः पाहू शकतो. अशा प्रकारे चंद्रग्रहण म्हणजे पूर्ण चंद्र यामध्ये पौर्णिमेच्या सुमारात दिसतो, अशा प्रकारे आहे ते. आणि किती वाजता 9:54 म्हणजेच फॉर एक्झाम्पल 10च्या सुमारामध्ये रात्री पहा, सर्वांनी एकत्र या आणि असलेला म्हणजे एक घटना बोलण्यापेक्षा एक चांगला प्रकार तुम्हाला पण पाहायला मिळेल आणि वैज्ञानिक आहे. याच्यामध्ये कोणतेही गैरप्रकार पसरवू नका आणि याच्यामागचं काय कारण आहे हे तुम्हाला मी स्पष्ट केलं आहे. कोणतेही त्याच्याबद्दल अजून काही प्रॉब्लेम्स असतील नाही तर कारण असतील, तुमची शंका असेल मनामध्ये तर ते तुम्ही विचारू शकता कमेंट करून. ओके.